आपण पाहत आहात के एस न्यूज मराठी.
बनावट चलनी नोटावरील पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र यांच्याकडून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगलीकडील पोलीस पथकाचे कौतुक करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की, बनावट चलनी नोटा बनवणाऱ्या टोळीस अटक करून त्यांच्याकडून बनावट चलनी नोटांच्या कंपनीसह कोट्यवधी रुपयांच्या बनावट चलनी नोटा परजिल्ह्यातून जप्त करून संपूर्ण टोळी उघड केली. यासाठी टीमचे कौतुक करण्यात आले. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे ठाणे मिरजकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह डीबी पथकाने ही कारवाई केली.
के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.